एकंदरीत हा सगळा रिझल्ट येतोय नाटकपरांचा पराजय आहे यामध्ये काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या इलेक्शन न कळण्याचा पराभव तुम्हाला काय संशय काय आहे संशय किंवा काय आहे तो विषयाचा उपयोग काय अमृत चौमेदोर सांगितलं आता सगळे बोलतात त्याच्यावर मत काय व्यक्त करायचं अरे सगळेच जनतेतले होते ना सगळेच जनतेतले होते पण एक कुठली अशी लाट पण नव्हती दोन हजार एकोणीस ला दोन हजार चौदा दो ला ज्याप्रमाणे नवी लाट संदेश सांगण्यात होतं मात्र यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार हा बीजेपीच्या विरोधात असल्याचं चित्र होत मात्र अचानक हे सगळं आता त्याच्यावर कमेंट्स करून उपयोग आहेत हे समजण्याच्या पलीकडे आहे अनाकलनीय आहे बघू आता बघू अजून सगळ्यांची बोलेल काय नेमकं झालंय काय नाही त्यानंतर ठरवू काय नेत्यांचे फोन आले होते का याबाबत नाही नाही कार्य करते पराभव झाल्यावर कोणाचे फोन नाहीत नाही ते बाकी शरद पवार असेल महाविकास आघाडी बघू ना आता ठरवू आम्ही काय करायचं काय नाही धन्यवाद आभार कार्यकर्त्यांना